रोज दुकानातलं खायचं चांगलं असते, चांगलं असते.
चेहरा बघ ना तिचा. चेहरा लाल लाल झाला तिचा.
सांगू पप्पाला? सांगू का? किचनची अशी अवस्था बघून तर मला चक्करच यायला लागली. मुलांचा टिफिन बनवला, त्यांना स्कूलमध्ये पाठवलं, त्यानंतर किचन तुम्ही बघू शकताय. आणि हे रोजच असतं किचन, असं नाही की आजच आहे, रोज. कारण की घाईच एवढी मागे असते आणि दोन्ही मुलांचे टिफिन आम्ही इथे बनवतो, जाऊ आणि मी, त्यामुळे गडबडीत काय कुठे ठेवू समजत नाही. मग जिथे जागा दिसेल तिथे सामान ठेवून देतो. वाटल्यास मुलं गेल्यानंतर मी पूर्ण किचन नीट करून घेते. आताही तसंच केलं, सर्व किचन आवरलं, त्यानंतर चहा ठेवला, कारण चहा ठेवायला वेळ मिळत नाही. सकाळी मुलांचीच घाई सुरू असते, ते गेल्यानंतरच निवांत चहा नाश्ता माझा होतो. आज नाश्त्यामध्ये मी बनवलं होतं जे रात्रीच्या उरलेल्या चपात्या होत्या त्याचा चिवडा, आणि इथे जाऊ करत होत्या जो रात्रीचा भात उरलेला होता त्याला फोडणी द्यायचं काम. पेटपूजा आवरते तोपर्यंत नवऱ्याने आणून ठेवलं होतं इथे चिकन. मग चिकन धुवायला घेतलं, कारण की हे तर काम बाई माझ्या इच्छेतच आहे, जसं की मी स्टॅम्प पेपरवर लिहूनच ठेवलेलं आहे की काम मेरे अलावा कोई कर नहीं सकता. माझी तर खूप इच्छा असते की माझ्या माझे कामं दुसऱ्यांनीच करावे, पण अजिबात कोणी करत नाही बरं का. ते पण माझ्यासारखे अंगाडेच आहेत कामाबाबतीत. इथे जसं आमच्या दोघींच्या तोंडाला चिकनपट्टी लावलेली आहे ना, मी तुझ्यासोबत बोलणार ना तू माझ्यासोबत. चिकन म्हटलं ना की जसं खायला लागतं टेस्टी, तसंच त्याचा कुटाणाही करावा लागतो. मसाला काढा, मसाला भाजा. कधी कधी तो उठाठेव करायला खूप कंटाळा येतो, पण जिभेला एवढा चटका आहे की खाल्ल्याशिवाय जमत नाही. आता जिभेपुढे पोटापुढे तेवढा कुटाणा करावा लागतो. त्यासोबतच असतात या कपड्यांचे प्रमोशन. याने तर माझं डोकंच खराब झालं, पण चार पैसे येतात म्हटल्यानंतर करावी लागतं. मसाला भाजला तोपर्यंत बिट्टूचा टायमिंग सुद्धा झाला, कारण की आता एक्झाम सुरू आहे, त्यामुळे तिचे जो स्कूलचा टायमिंग आहे तो जरा कमी झाला, साडेबारावरून बारा वाजता आलाय. मग लागली तयारीला, आणि ज्या ड्रेसचं प्रमोशन करायचं होतं तो ड्रेस वेअर केला. मग त्याचा एक व्हिडिओ बनवून घेतला. त्यानंतर आली केस करायला. आता डोक्यावर तर चारच केस राहिलेत, आणि मी तर अशी शायनिंग मारते जसे की माझे खूप लांब केस आहेत, आणि त्यात चेहराही वाकडा तिकडा, कुठली हेअरस्टाईल सूट होत नाही. चिप्पू चिप्पू हेअरस्टाईल केली तर तीच जरा बरी दिसते. कशी तरी दहा पंधरा मिनिटं घालवल्यानंतर माझी हेअरस्टाईल तयार झाली, एकदम चिप्पू चिप्पू. त्यात चार चांद लावणारे हे फाटलेले ओठ. एवढी तयारी केल्यानंतरही मी चेहऱ्याला स्टॉलच बांधून घेतला,
पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ.
कारण बिना पडद्याची मी जर बाहेर गेली तर कसा तरी क्रीमा वगैरे लावून चेहरा उजळवलाय तो पण काळा होऊन जाईल, म्हणून इथे बांधून घेतला मी स्टॉल. त्यानंतर गेली मी बिट्टूला आणायला. येत असताना अशी गोष्ट झाली की बिट्टूला मी काल चिप्सचं पॅकेट दिलं, त्यानंतर तिने आज परत दुकानातलं खायचा हट्ट केला.
माझं मम्मा मला ओरडली, असं नाही करायचं. एक दिवस म- म- म्हणजे चांगले असतात.
मग रोज रोज दुकानातलं खायचं चांगलं असते, चांगलं असते.
चेहरा बघ ना तिचा. चेहरा लाल लाल झाला तिचा.
सांगू पप्पाला? सांगू का? मग तू का मागते बाहेरचं? चांगली गोष्ट आहे बाहेरचं रोज रोज खायला, चांगली गोष्ट आहे. मार खाल्ला तरी पण चांगली गोष्ट आहे का ती?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
अशी मग डायलॉग सुद्धा मारावं लागतं, कारण की मुलं आहेतच बाबा तसे. नाही बाळा, चांगलं नाही आहे ते. चांगलं असतं तर मी तुला दिलं नसतं का मम्मी?
देते मम्मा मी. काल दिलं नाही का तुला? रोज रोज कसं देणार सांग? एखाद्या वेळेस ठीक आहे. इथे आम्ही जेवणाला बसलो, तिला जेव जेव म्हटलं पण ती अजिबातच ऐकायला तयार नाही. जेव्हापासून स्कूलमधून तिला घरी आणलं बस रडणं सुरू आहे. आता गेली मी पेट पूजा, आता कुठे बिट्टू शांत बसलीये. साडेबारा वाजतापासून म्हणजे बारा वाजतापासून साडेबारा वाजतापासून रडणं सुरू झालं, तर शेवटी ते तीन वाजता थांबलं. जेवण केलं, आता तिला जेवण भरवलं. आज मी विचार केला होता की आज मी जरा किचनची थोडीशी साफसफाई करणार. साफसफाई म्हणजे डबे वगैरे पुसून घेणार, थोडीशी धूळ वगैरे बसले ते पण पुसून घेणार. पण बिट्टूनेच एवढा माझा वेळ खाल्ला की त्यामध्ये माझा पूर्ण जो साफसफाई करायचा वेळ होता आणि मूड होतं ते सर्वच निघून गेलं. आणि हे घरी येऊन पडलेले प्रोडक्ट होते आणि जोपर्यंत मी हे प्रोडक्ट देत नाही तोपर्यंत मी नवीन पण प्रोडक्ट घेऊ शकत नाही. मग पटकन पाच सहा माझ्याकडे पार्सल पडलेले होते, त्या पार्सलचे व्हिडिओ बनवून घेतले. खरं तर ज्यावेळेस मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायची की मलाही असे कंपनीचे प्रमोशन आले पाहिजे आणि मला भेटलेही, मला असं वाटायचं किती इझी असतं ना हे, बस नवीन नवीन कपडे घालायचे, व्हिडिओ बनवायचे आणि झालं. पण ज्यावेळेस मी स्वतः करायला सुरुवात केली त्यानंतर समजलं किती भारी आहे. कसं पाहिजे? येल्लो कलरचं दूध पाहिजे आम्हाला, ते पण छान वाला. कसं पाहिजे? असेच व्हिडिओ बनवते. बिट्टूचं आपलं मध्ये मध्ये सुरूच असते. तर हळदीवाला दूध ते आता मी बिट्टूला बनवून भांडेवाल्या ते पण आताच गेले भांडे घासून साईडला करते. बिट्टूचं हळदीवाला दूध पिऊन झाल्यानंतर मी तिला ट्युशनला सोडून दिलं, कारण तिचा ट्युशनचा टाईम झालेला. तेवढ्यात मी घरी आली तर पार्सलवाले दादा परत येऊन घरी उभे होते. मग त्यांचे पैसे वगैरे दिले, आतमध्ये आली आणि जे पार्सल आले होते दोनच पार्सल होते, मग त्यांचा पण व्हिडिओ बनवून घेतला लगे हात. मस्त थोडासा मटका मुटका केला. व्हिडिओमध्ये कपडे चांगले दाखवून काय फायदा, आपला चेहरा पण चांगला दिसायला दिसायला पाहिजे. आता चार वाजलेत, फायनली माझं काम झालं. आता माझे पार्सल आले होते, आल्या आल्या लगेच पटकन कंप्लीट करून घेतलं, कारण की मग उद्या मला जरा थोडासा रिलॅक्स, म्हणजे उद्याही माझे जे दुसरे पार्सल येतील त्या पार्सलचे मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करेल. सर्व कपडे दणकून दिले तिथे. दोन मिनटं मी जरा रिलॅक्स करते आणि व्हिडिओ एडिट करते. आहे बेल्ट
तुझं मी आणले होते.
माझा तर नाही आहे तो, नु मम्मीचा आहे तर.
हो, तुझं स्वतः. नाही.
नको ना मला, नु मम्मीचा आहे ना तो, रागवले ती तुला.
नाही.
मला काय, मी तर लावते.
अरे काय?
आ मग नो मम्मी तुला फटके देईल. माझा कुठे गेला क्लचर? मी छोटा बेबी सारखं क्लचर लावलं होतं. आणि ही बी दिली मला बिट्टूने बनवून. काय आहे ही? ही आहे आईस्क्रीम. बहुत यम्मी बनाई है आपने. आपकी आप इसकी रेसिपी शेयर कर सकते हो प्लीज? यस और no?
Yes Yes.
हाँ, प्लीज बताइए रेसिपी.
मेरे चॉकलेट है, मी खाते हूँ.
अरे, आधा हिंदी आधा मराठी हो गया आपका बेबी.
जेवणाने
जेवणाने पोट फुगत असते का?
जास्त जेवलो आज.
हो, म्हणून असू शकते. ही बघ, तुझ्या दादाच्या पोटात दुखते ना?
<laughs> मी चेक करते.
नाही, राहू दे.
तू चेक राहू दे, तू बिना डिग्रीचे डॉक्टर.
हो, डॉक्टर आहे मी.
हो, बिना डिग्रीचे डॉक्टर.
हा, इथं आता.
<laughs> इथं ठेवलं. अरे, बिना डिग्रीचे डॉक्टर आहे ती, चेक करू दे तिला.
हा, जसं.
बिट्टूला कसं लावलं इंजेक्शन? बिट्टूला असं लावलं होतं बघ. लग कसं लावलं बिट्टू तुला इंजेक्शन?
थांब, मी तुझं पोटला लावतो.
अरे, पोटला इंजेक्शन लावता? कोणती degree? Zero degree?
Zero degree म्हटलं. थांब,
पोटाला कोणी इंजेक्शन लावते का ग बाई?
हाता लावली इंजेक्शन.
आणि नेम आणि नेमकी पोटात नाही दुखत आहे, इथे इथे दुखत.
ये बोगस डॉक्टर आहे, ये बोगस डॉक्टर. ॲसिडिटी झाली मग, ॲसिडिटी. आरू, ये बोगस डॉक्टर आहे. देऊ का तुला काढा बनवते? पी जरा.
हा काळा जेवणात पित नाही मी.
ती बघ कशी म्हणते. बिट्टू, काढा देऊ बनवून?
हो.
कसं लागते?
छान लागतो चहासारखा.
दे.
बिट्टू तर रोज पिते. बिट्टू तर रोज पिते ना काढा?
हो.
आणि काचेच्या
चांगला असतो ना?
हो.
आणि काचेच्या ग्लासमध्ये देशील असं वाटलं पाहिजे काळा पित.
अच्छा, चलो तो फिर काढ़ा बनाएंगे बच्चे के लिए. इकडे मस्ती करून आता इथे आल्यात खेळायला.
पिशवीच्या बदल दुसरा लावले.
थंड होऊ दे, गरम आहे. त्याला काढा दिला, परत आली किचनमध्ये, कारण किचन म्हणत होता एक तास झाला मॅडम आल्या नाही, कुठं गायब झाल्या, आज मला सुट्टी देतात की काय? पण तिला कोण सांगणार, तुला कोण सुट्टी देणार बाई? आमच्या जीवनात तर तुला मला कधी सुट्टी भेटणार नाही. आज काय भाजीला बनवू त्याची मी जास्त टेन्शन घेतली नाही, कारण की फ्रीजमध्ये वांगे पड होते. म्हटलं चला आज वांगे बटाट्याची भाजीच बनवूया. आलू वांग्याची भाजी न गप गप शिरार, अशी म्हण आहे आमच्या विदर्भात. पण शिरा मी अजिबात बनवलेला नव्हता बरं का, कारण हे चपाती भात आणि वांग्याची भाजी हे करत असतं दिवाला निघतो, कुठे शिरा बनवत बसू. चला तर मग आजचा व्हिडिओ माझा इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.